नाताळ सण साजरा करू उत्साहात, प्रभू कृपेची होईल बरसात. सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग, प्रसूतीशास्त्र व वंध्यत्व तज्ज्ञ, कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यात थोरला दवाखाना अशी ओळख असलेल्या छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात शासकीय अधिकारी, शिक्षक आदींच्या वैद्यकीय बिलाच्या फाईल मंजूर करताना मोठ्या प्रमाणात सिव्हिल सर्जनपासून ते खालील अधिकाऱ्यांपर्यंत ते शिपायापर्यंत दिवसाढवळ्या मोठा भ्रष्टाचार होत आहे. 4 दिवसापूर्वी शिवसेनेच्या उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने CPR रुग्णालयाचा पाहणी दौरा करण्यात आला. या पाहणीत जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयात बेकायदेशीर फाईल नंबर 3 आढळून आली. या फाईल्समध्ये भ्रष्ट मार्गाने पैसे घेतल्याचा व कोणत्या अधिकाऱ्यांना किती पैसे दिले याची नोंद आढळून आली आहे. ही हिशेब फाईलमध्ये आहे. ही फाईल आम्ही जिल्हा सिव्हिल सर्जन डॉक्टर प्रशांत वाडीकर यांना सील करावयास लावली आहे. पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा व त्यांच्या मालमत्तेची चौकशी करावी, अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उपनेते संजय पवार यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की फाईल नंबर 3च्या चौकशीची त्रिसदस्यीय समिती नेमण्यात यावी. तसेच या समितीत निवासी उपजिल्हाधिकारी, अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख, जिल्हा सरकारी वकील यांचा समावेश करून खातेनिहाय चौकशी करून दोषींवर निलंबनाची कारवाई करावी. CPR hospital file number 3 मधील झालेले गैरव्यवहार संबंध आर्थिक गुन्हा अन्वेषण DYSP यांच्या विभागात गुन्हा दाखल करून त्यांची चौकशी व्हावी. डॉक्टर सुप्रिया देशमुख जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या कार्यकाळात हा भ्रष्टाचार झाला आहे. त्यामुळे डॉक्टर सुप्रिया देशमुख यांच्या कालावधीत सर्व व्यवहाराची अँटी करप्शन विभाग यांच्याकडून डॉक्टर सुप्रिया देशमुख यांची चौकशी व्हावी व त्यांच्या मालमत्तेची चौकशी करावी, अन्यथा आम्ही न्यायालयात दाद मागू, असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
छत्रपती प्रमिला राजे ह्या दवाखान्यामध्ये अनेक भ्रष्टाचाराचे किस्से घडत आहेत. प्रथमतः आम्ही हृदय शस्त्रक्रिया इथं झाली म्हणून आम्हाला अहवाल दिला होता आणि नंतर त्याच समितीने आम्हाला सांगितले तर हृदय शस्त्रक्रिया झाली नाही. म्हणजे अपंगाचे खोटे दाखले देण्याचं काम पद्धतशीरपणे पैसे घेऊन खाऊन एक वरिष्ठांपासून कनिष्ठापर्यंत शिपायांपर्यंत एक भ्रष्टाचार साखळी तयार झालेली आहे. त्या साखळीच्या माध्यमातून लोकांना लुटायचं काम चाललेलं आहे. दुसरं प्रकरण आम्ही बाहेर काढलेलं आहे. तिथं सिव्हिल सर्जनच्या कार्यालयाच्या डोक्यावरतीच एक आम्ही फाईल शोधून काढली. शेकडो फाईल तिथं पडलेल्या आहेत, लोकांच्या प्रलंबित आहेत. त्या लोकांनी पैसे दिल्याशिवाय त्यांची वैद्यकीय बिलं पास होत नाहीत. आणि आम्ही एक फाईल अशी शोधून काढली की ती हिशोब मांडला होता त्या दिवसभराचा, 2 दिवसात 3 दिवसाचे पैसे कुठल्या डिपार्टमेंटला दिले, बिलं कुणाला दिली आणि त्यातनं कमिशन किती मिळालं आणि त्या कमिशनमधले पैसे कुणाला दिले, मग सर कोण, मॅडम कोण, आता हिशोब केला तर 12-15 लाख रुपये आता त्या 12 67 पानावर आहेत. मग किती लाखो रुपये, कोट्यावधी रुपये मिळवण्याचे धंदे नाही काढलेले आहेत. यांना गलेट पगार आहेत, सगळ्या सुविधा आहेत, तरी पण लोकांना लुटायचं, लोकांना त्रास द्यायचा, रामपुरी चाकू दाखवून पैसे काढून घ्यायचे, ही पद्धत मोडून काढणं गरजेचं आहे. सन्माननीय पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री तथा आमचे मुश्रीफ साहेब आमचे आरोग्यमंत्री आहेत, त्यांना विनंती करतो, कोट्यावधी रुपये आपण ह्या दवाखान्यात खर्च करतो की त्या लोकांना न्याय मिळावा, आणि जर न्याय मिळायचा असेल तर या असे नालायक लोक आहेत, जी भ्रष्ट लोक आहेत, त्यांची साखळी मोडून टाका, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा, त्यांना डिसमिस करा, तर आणि तरच लोकांना, कोल्हापूरकरांना या Maharashtra त न्याय मिळेल, अन्यथा न्याय मिळणार नाही.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.